संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने पत्ते खेळून कृषी मंत्र्यांचा निषेध करण्यात आला.
अधिवेशनाच्या दरम्यान महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे राज्याच्या विधानसभेत ऑनलाईन रमी खेळताना आढळून आले. त्याचा जाब राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांना विचारण्यासाठी गेलेल्या छावा संघटनेचे अध्यक्ष विलास घाडगे पाटील यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित गटाचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी केलेल्या मारहाणीच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेड सोलापूर महिला आघाडीच्या वतीनं पत्ते खेळून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण यांचा जाहीर निषेध महिलांनी केला. दरम्यान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि सूरज चव्हाण यांचा पत्ते खेळून संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करत सूरज चव्हाण यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई व्हावी आणि पोलिसांनी लवकरात लवकर त्यांना अटक करावी ही मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी संभाजी ब्रिगेड महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मीनल दास, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष सुनीता घंटे, शहर कार्याध्यक्ष जयश्री जाधव, शहर उपाध्यक्ष मनीषा कोळी, उत्तर तालुका अध्यक्ष संजीवनी सलबत्ते, मैना साळुंखे आदी उपस्थित होते.